जय हिंद मित्रांनो, मी Kirtik Sadade. आज आपण आलो आहोत Bamandongari लोकेशनला. तर जसं आपण माझ्या मागे पाहू शकता बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन, सो त्याच रिगार्डिंग मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. खूप साऱ्या लोकांना डाऊट होता की 2025ला पजेशन आहे की 2026ला पजेशन आहे, नक्की डेट तरी आहे का हे? तर त्यांना सर्वांना ही त्यांची क्वेरी मी आज सॉल्व्ह करणार आहे. आता आपण व्हिडिओ पाहूया. व्हिडिओच्या पाहता पाहता मी तुम्हाला प्रॉपर डेट सांगणार आहे आणि ती डेट चुकीची आहे की खरी आहे हे तुम्ही मला सांगू शकता. चला तर पाहूया व्हिडिओ. तर आपण आता हा स्टेशनचा रोड जो कंप्लीट झालेला आहे तो पाहू शकता. सोबतच आता हे बिल्डिंगचे प्रिमायसेस जे दोन्ही फेज 1 आणि फेज 2 मधला जो स्पेस आहे तो आपण आता पाहताय. आणि खाली जो पेवर ब्लॉकचं काम चालू आहे, पेवर ब्लॉक आपण बघू शकता की डिझायनिंग आहे, छान डेकोरेटिव्ह आहेत. त्यानंतर इथे वर्कर आता पूर्ण मेहनतीने ताकदीने कामाला लागलेले आहेत आणि इथे हे थोडंसं ड्रेनेजचं जो काम आपण बघू शकता करत आहेत. फिनिशिंग वर्कच्या स्टेजवर आहे ऑलमोस्ट सगळं. तर आपण ही आता बिल्डिंग पाहू शकता, E18 नंबरची बिल्डिंग आहे. बाहेरनं कशाला, चला आतनंच पाहूया आपण बिल्डिंग. तर आता हा लॉबी एरिया आता पाहताय.
ये है देखो 6 नंबर,
त्यानंतर थोडं आपल्याला हेल्प
ये अपना 6 नंबर रूम है।
काफी ब्यूटीफुल इलेक्ट्रिक बोर्ड।
केली आहे. तर फ्लॅट नंबर 6 पुढे ऐकूया.
यहाँ है टीवी,
ये देखो ये डोर है, ये यहाँ से
ये डोर है, ये अपना हो गया रूम।
और ये यहाँ से इधर नज़ारा है। ये सब केसरिया लोग को भी ले ले।
ये बेडरूम का नज़ारा है।
और ये हमारा सामने जो स्टेशन है Bamandongari.
ये हो गया अपना इधर आओ।
लड़का का भी ले ले फोटो। ए हट जा रे हीरो, हट जा, अभी पैसा डालेगा वो। ये हमारा बाथरूम जिसमें लोग पाइपिंग कर रहा है। ये हमारा किचन, जिस ये हमारा रसोई घर है। चलो हाँ, ये 6 नंबर रूम है।
ये अपना 6 नंबर रूम है ना, ये अपना 5 नंबर रूम में एंट्री कर रहे हैं। ये है 5 नंबर रूम। ये हो गया बेडरूम।
किचन में जाना
ये हॉल का अपना नज़ारा।
सबसे अच्छा बिल्डिंग।
ये इधर से आ गए अपना किचन में। ये बाथरूम हो गया, ये टॉयलेट हो गया।
ब्रैकेट फुल बड़ा। इसका किचन है।
आपल्याला मेन जे फ्लॅट नंबर 4 आणि 6 आहे त्याचे टॉयलेट जे आहे साईज मोठी आहे आणि याचं फेसिंगही इंटरनल फेसिंग आहे, हे सांगायचा उद्देश आहे. तर आपण हा फ्लॅट पाहू शकता. बाकी रेस्ट सगळं सेम आहे, फक्त 4 आणि 6चं टॉयलेट जे आहे ते थोडं मोठं आहे ॲज कम्पेअर टू अदर्स.
अचल किचन में आओ। अरे सामने आना बोले कि भाई वीडियो बना के अंदर का फ्लैट का वीडियो बना के उनको व्हाट्सअप कर दो, उसका नंबर दिया। एक किचन में आओ, सामने किचन ऊपर। अब तुम इधर आओ, अभी बाथरूम वालो। अर्चना खुश हो जाएगी, कैसा भी है।
ओपन करो, मजीर ओपन करो डोर.
ये अब सामने जा, सामने जा, सामने सामने आ थोड़ा। हाँ इधर का थोड़ा दिखा दे नज़ारा, कोना पूरा ऊपर नीचे। हाँ और 4 नंबर लिख देना। आ जा इधर, कॉमन फॉलो मी. ये लिया, ये पूरा लिया ऐसा, ऊपर नीचे सब ले, नीचे से ऊपर जा, चारों तरफ, सामने ऊपर नीचे, ऊपर टॉप वाला बिल्डिंग का। हाँ एक नंबर। हाँ चलो अभी इधर आओ। ये अपना बाथरूम, ये बाथरूम है जो आवाज वाला है। ठीक है,
ये अपना किचन हो गया.
अब अभी बंद कर वो कोना से शुरू कर।
वो बंदे का भी ले ले फोटो। या नीचे डाला खरीद ले फ्लैट 35 लाख पैसा तो नहीं है।
त्यानंतर आता आपण हे पाहू शकता 25, 26 नंबरचे जे बिल्डिंग आहेत त्याच्यासमोर हे पेवर ब्लॉक झाल्यानंतरसुद्धा प्लांटेशनसाठी स्पेस दिला आहे आणि हा मेन रोड कसा किती छान वाटतो, त्यातही तुमचं शॉप किती आतमध्ये, त्यात बिल्डिंग आपली आतमध्ये. आता ही बिल्डिंग नंबर जी आहे मी तुम्हाला चला सिक्वेन्स वाईज सगळं सांगतोच. हे झालं आपल्या शॉपचं प्रिमायसेस, म्हणजे शॉपपासून किती आतमध्ये रोड टच. आता हे आपलं 43 नंबर, 42 नंबर बिल्डिंग आहे. त्यानंतर 41, 40, 39 आणि ही फ्रंट साईडची जी बिल्डिंग आहे तर ती आहे 31 नंबर, 30 नंबरची ही बिल्डिंग. आता हे पाहू शकता 30 नंबरच्या आणि बाजूला जी 31 नंबर आहे तिथनं हा गेट आहे. तर फेस 1चा आपण इंटरनली फ्लॅटचे व्ह्यू जे आहेत ते आपण सर्वांनी जेव्हा सॅम्पल फ्लॅट पाहायला गेलो त्यावेळी अनुभवलेला आहेतच. आणि आताच्या व्हिडिओमध्ये मी फेस 2 जो आहे त्याचाही इंटरनल फिनिशिंग सोबतच पाहिलं असेल. तर हे बिल्डिंग नंबर 31, 30 आणि 29 ऑलमोस्ट सगळे बिल्डिंग कंप्लीट झालेले आहेत. बट फक्त जे पाण्याचा पायपिंगचं जे कनेक्शन आहे ते पेंडिंग 37, 38 पेंडिंग आहे फक्त इंटरनल पायपिंग. आणि त्यानंतर वॉटर टाकीची जी प्रोव्हिजन आहे तेही कंप्लीट झालेलं आहे. आणि इवन the तुम्हाला एक गुड न्यूज सांगायचं असं आहे की इंजिनियरकडनं मला कळलं आहे वॉटर जे टाकीमध्ये प्रोव्हाइड केलं जातं ते पूर्ण सक्सेसफुली मोटर कॅपॅसिटी जी आहे ती पूर्ण झालेली आहे, मोटरही लागलेली आहे. आता प्रेशरने पाणीही सुद्धा प्रत्येकाच्या घरात येऊ शकतं इतकी प्रोव्हिजन झाली. फक्त आता फिटिंग्स बाकी आहेत, CP fitting जे म्हटलं जातं ते आपण पाहू शकता बाकी असल्यामुळे राहिलेलं आहे. त्यानंतर ही 26, 27 आणि 28 नंबरची बिल्डिंग जी ऑलरेडी कंप्लीट आहे, इथेही इंटरनल फिनिशिंग म्हणजे फक्त प्लंबिंगचे राहिलेले आहेत. आता हे शॉप आहेत तर खूप लोकांना आता रिसेंटली लॉटरी कन्फर्म झालेली आहे की आपल्याला ॲलोटेड झालेले आहेत शॉप, तर त्यांना हे सांगायचं आहे मला की इथे हे मीटर रूम सोबतच CCTV room असणार आहे. आणि हा जो शॉप आहे त्याची साईज आपण पाहू शकता. आता शॉप सांगायची असं मला आहे की आता अजूनही नवीन लॉटरी येणार आहे कमर्शियल शॉपची, तर नक्कीच तुम्ही अप्लाय करू शकता. ही 18, 19, 20 आणि 21 नंबरची लाईनमध्ये येलो कलर 16 आणि 17 नंबरची ही बिल्डिंग आहे. त्यानंतर आता हा जो प्रिमायसेस बघू शकता, इनिशियल लेवलला आपण पाहिलं होतं की खूप रोड कंजेशन वाटायचं, कमी आहे की काय लेंथ वाईज, बट आता ज्यावेळी सर्व ओपन झाल्यावर आता आपण बघू शकतो किती छान आणि मोकळा स्पेस आहे. खूप सुंदर वाटते. बाहेरही आपल्याला घराच्या बाहेरचा आवार जो आहे लोकेशन तोही खूप सुंदर आहे. आता हे कमर्शियल शॉप आणि आता पेवर ब्लॉक्सचं इथे काम चालू झालेलं आहे. आधी बेस क्रिएट करतात. आता ही अगेन एक एंट्रन्स दिली आहे जी समोर आपण E9 आणि E10 नंबरची ही बिल्डिंग आपण पाहू शकता.
आता जाऊया आपल्या मेन लोकेशनला, 6, 7 आणि 5 नंबरच्या बिल्डिंगला. तर पाहूया आधी फ्रंट साईडमधनं. तर आता हा मेन जंक्शन आपण म्हणू शकतो स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर E5, E6 आणि E7 हे सर्व बिल्डिंगचे पेंटिंग वर्क तर कंप्लीट झालेच आहेत. त्यानंतर आता हा मोकळा रोड बघू शकताय तुम्ही. ज्यावेळी आपण स्टार्टिंगला मी शूट केलेलं काही त्याचे क्षण आता बघा आपण की किती काम बाकी होतं, अख्खी बिल्डिंग पेंटिंग बाकी होती. हे साधारण मेचा महिना होता, त्यावेळी मी तुम्हाला शब्द दिलेला की जूनच्या एंडपर्यंत कसेही करून सगळे पेंटर गायब होऊन जातील. तर आणि आजचा हा दिवस तुम्ही आता पाहू शकता, जो करंट मंथ आहे आपला चालू. तर हे रोड काम पेंडिंग होतं, आता हे झाल्यानंतर हे बघा. आता यानंतर ज्यावेळी पूर्ण बिल्डिंगसुद्धा फिनिश होईल त्यावेळी आपण पुन्हा एकदा कन्स्ट्रक्शन अपडेट घेऊच, जो पार्ट 5 असेल आणि कदाचित मला वाटते हे शेवटचा व्हिडिओ असू शकतो तो वाला. तर E5, E6 आणि या राईट साईडला जे ब्ल्यू बिल्डिंग आपल्याला सर्वांना माहिती आहे, तर इथेही कमर्शियल शॉप आले आहेत. Corner end total 243 shops. तर हे बघा, शॉप नंबर 1 पासून ते शॉप नंबर खूप पुढे पुढे जात आहे, 4, 3, 2, 1. ही 1 नंबरची जी बिल्डिंग आहे तिथेही आता तुम्ही बघू शकता, आधी खूप पत्रे असायचे. हे जिओचा जो ऑफिस आहे त्याच्या एक्झॅक्टली समोर आपल्या बिल्डिंग नंबर येते 1. त्यानंतर इथेही तुम्हाला फेज 1 मी का बोलतो आणि फेज 2 का म्हणतो, तर इथे तुम्ही कधीही साईट व्हिजिट कराल तर तुम्हाला इथे गेट नंबर 1 वरती सर्व मेन्शन आहे. आणि इथे जे हा व्हाईट कलरचा कुतुब मिनार पाहू शकता छोटूसा, तर त्याच्या बाजूला एंट्री आणि एक्झिट कशी बनलेली आहे मी तुम्हाला लास्टला सांगतो. आता E8, E9 आणि E10. आणि एक राहिलं सर्वांना सांगायचं, रूफटॉपवरून व्ह्यू कसा दिसतो हे पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आताच मला व्हिडिओ आलेला आहे रूफटॉपवरनं गच्चीचा व्ह्यू किती सुंदर आहे. सनसेट पॉईंट, कुठे जायची गरज लागणार नाही आपल्याला आता यापुढे. त्यानंतर आता ही बिल्डिंग आहे E8, E9 आणि E10. Internal work finishing, tiling work completed. त्यानंतर विंडोचंही वर्क कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर आता जाऊया आपण पुढच्या बिल्डिंगकडे, जी असणार आहे E10, E11 आणि E12. तर E12च्या जी बिल्डिंगच्या बाहेरची जागा आहे इथे आपण पाहू शकता कॉन्क्रीट वर्क चालू आहे, म्हणजे जे बाहेरचा मेन पेवर ब्लॉकसाठी रोड लागतो तर ते कंप्लीट करत आहे. समोरच ही E10 आणि E12ची बिल्डिंग खूप पेंडिंग होती लास्ट टाईम आलेलो त्यावेळी, पण आता ही पूर्णपणे झालेली 21ची. त्याच्याच बाहेर हा DP box दिलेला आहे, खूप मोठा इलेक्ट्रिक बॉक्स असू शकतो. आणि फेस 1 ही बाजूला yellow building, blue building start होते. तर हा दोघांचा डिफरन्स आहे 1 आणि फेज 2.
तर इथे हे बॅक साईड आहे, फ्रंट साईडने स्टेशन, बॅक साईडने आपल्याला मेन रोड आहे, जो टुवर्ड्स अटल बिहारी वाजपेयी मार्ग सागरी सेतूला कनेक्ट होणारा रोड. हे आहे 34, 35, 36. इथेही हा छोटासा कुतुब मिनार, त्याचा मी तुम्हाला बाय फॉर एक्झॅक्ट दाखवतो कसं दिसेल पुढे. आणि हे इंटरनल आता बघू शकता मेंटेनन्स, झाडं किती वाढलेली आहेत, ग्रीनरी. तर E36 आणि E37च्या मध्ये हा भाग आहे. तर बिल्डिंग मेंटेन नाही झाली तर बघा किती मोठं जंगल होऊ शकतं हे विचार करा. सो मेंटेन करण्यासाठी आपल्याला लक्ष ठेवायचं आहे बिल्डिंगचं सुद्धा. इंटरनल सर्व फिनिशिंग कम्प्लिटेड आहे, काही राहिलेलं नाही आहे. इवन इथे वॉटर टेस्टही झालेली आहे, इलेक्ट्रिसिटीही चेक करून झालेली आहे. फक्त फायनल टचअप म्हणू शकतो राहिलेले आहेत, तेही लवकरात लवकर होतील. त्यानंतर हे आपण सर्वांनी 38, 37, 36 नंबरची बिल्डिंगचे अनुभव तर घेतला आहे, ऑलरेडी कम्प्लिटेड आहेत. सगळ्यांना सॅम्पल फ्लॅट व्हिजिट आहे. Timing up to date change होत राहतं सारखं सारखं, लक्षात ठेवा. आता मी सांगितलं जसं एक एंट्रन्स पॉईंट आणि एक्झिट पॉईंट आहे, तर हे बॅक साईडला तिन्ही गेटला आपल्याला दिलेला असणार आहे. 2 गेट असणार आहेत कुतुब मिनारच्या बाजूला आणि बाजूला. त्यानंतर हे आहे 39, 40, 41 नंबरची बिल्डिंग. आणि सोबतच त्यात आपल्याला समोर आपल्या सर्वांना माहिती व्ह्यू आहे. एक सर्वांना आवडती गोष्ट सांगायची राहिली, आपल्या घराजवळच डीमार्ट आलेला आहे. सो डीमार्ट कनेक्शन असल्यामुळे कुठे लांब जायची गरज नाही. आणि जसं मी तुम्हाला सांगितलेलं सॅम्पल आपल्या जे फ्लॅटच्या वरती बिल्डिंगच्या रूफटॉप व्ह्यू कसा आहे, तर चला आता पाहूया. तर आपल्या बिल्डिंगच्या टॉप फ्लोअर जो आहे टेरेस पार्ट, तर तिथनं हा व्ह्यू शूट केलेला आहे. समोरच आपण पाहू शकता डोंगरही क्लिअर आहे, समुद्रही क्लिअर आहे. त्यानंतर इव्हनिंगला ज्यावेळी तुम्ही येता तर मुंबईचा आता जो अटल सेतू आहे तोही इतका सुंदर इकडनं क्लिअर व्ह्यू आहे की छान वाटतं. नक्की कुठे तुम्हाला बाहेर जायची गरजही लागणार नाही, इतका सुंदर संध्याकाळचा व्ह्यू आपल्या घराच्या टेरेसवरनं तुम्ही अनुभवू शकता. आता आपण जसं सांगितलं होतं स्टार्टिंगला की पजेशन जी डेट आहे, आता तुम्ही सगळं वर्क ॲक्टिव्हिटी पाहिली, प्लंबिंग पॉईंटपासून ते सर्व हे ॲक्च्युअल तुम्ही आता साईट पाहिली, तर जे पजेशन डेट आहे हे माझ्या हिशोबाने डिसेंबर 2024 राहणार. बट स्टील आपण बफर पिरियड म्हणून तुम्ही मार्च कन्सिडर करू शकता, पण त्यापेक्षा लेट कधीच होणार नाही एवढं नक्की. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ शेवटपर्यंत आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजून नवीन नवीन माहिती तर येतच राहणार आहेत, तर ते तुमच्या फ्रेंड्स किंवा फॅमिलीसोबतही शेअर करू शकता. आणि लवकरच नवीन लॉटरी जी येणार आहे ती आपण आपल्या पेजवरही जाहीर करणार आहोत. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचा सर्वांचा मनापासून धन्यवाद.